मारवाडी खंडाळा घाटात KTS ट्रकच्या धडकेत वयोवृद्ध ठार, तर पती पत्नी गंभीर जखमी, तर मुलगा किरकोळ जखमी. ट्रक चालक घटनास्थळावरून पसार. पुसद तालुक्यातील मारवाडी ते सत्तरमाळ रोडवर भरधाव KTS truck चालकाने चौघा जणांना जोरदार धडक दिली आहे. त्या धडकेमध्ये एक वयोवृद्ध इसम जागीच ठार झाला आहे, तर दुचाकी जवळ बोलत असलेले तिघे जण गंभीर जखमी झाले आहेत. ही दुर्दैवी घटना आज दिनांक 5 सप्टेंबर 2025 रोजीच्या दुपारी अंदाजे 3:30 वाजताच्या दरम्यान घडली आहे. अपघात करणारा ट्रक चालक घटनास्थळावरून पसार झाला असल्याची माहिती मिळालेली आहे. श्रीराम सकलाल राठोड, वय 70 वर्ष, राहणार मारवाडी खुर्द असे मृत्यू झालेल्या वयोवृद्धाचे नाव आहे. तर जामनाईक येथे राहणारे शेख हबीब शेख रसूल, वय 65 वर्षे, हुसनारा बी शेख हबीब, वय 62 वर्षे व त्यांचा मुलगा शेख साजिद शेख हबीब, वय 30 वर्षे अशी जखमींचं नाव आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार ट्रक क्रमांक TS 01 UC 5765 हा 12 चाकी ट्रक अनसिंगवरून पुसदकडे रिकामा येत होता. ते तिघेही अनसिंग येथून उमरा हज येथे आमंत्रण असल्याने जेवण करून घरी परत येत होते. अशावेळी अचानक पाऊस सुरू झाल्याने मारवाडी ते सत्तरमाळ रोडच्या कडेला दुचाकी उभी करून तिघेही रेनकोट घालत होते. त्याचवेळी पायदळ जाणारा कास्तकार श्रीराम त्यांच्याजवळ आला व इथे जास्त वेळ उभे राहू नका, या ठिकाणी वाघ किंवा बिबट्या असू शकतात असे बोलत होते. त्याचवेळी अनसिंगवरून पुसदकडे येणाऱ्या भरधाव ट्रकने रस्त्याच्या कडेला असलेल्या चौघांनाही जोरदार धडक दिली. त्या धडकेमध्ये कास्तकार श्रीराम राठोड यांचा जागीच मृत्यू झाला. तर अपघातामध्ये शेख हबीब व त्यांची पत्नी हुसनारा बी शेख हे दोघेजण गंभीर जखमी असून शेख साजिद हा त्यांचा मुलगा किरकोळ जखमी झाला आहे. मृत झालेल्या कास्तकाराचे शव पुसद येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये शवविच्छेदनाकरिता दाखल करण्यात आले होते. घटना घडताच मालवाहू ट्रक चालक घटनास्थळावरून प्रसार झाला असल्याची प्राथमिक माहिती तेथील उपस्थित लोकांमार्फत मिळालेली आहे. जखमी व्यक्तींवर पुसद येथील एका खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. घटनेचा प्राथमिक तपास पुसद शहर पोलीस स्टेशनमार्फत सुरू आहे.